मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. तुम्ही बघा, पोलिसाचा बॅचवर आडनाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये ही प्रथा. यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या थोरातजी, इथून पुढची सगळी जबाबदारी माझी. तुमच्या लढाईची सुद्धा, शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा. शुभेच्छा देतो. ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, माझ्या नंतर ते होणार आहे, त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं कामाला माणूस गळू असं हे होतो, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. हां, ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की हे चुकीचं आहे.
त्यांनीच सांगितलं ना कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी ते जी नामुष्की ओढली त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आलं ना मग सुट्टी नाही. तो तुपलं तिकडे ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेलं रे बाबा, हा मग सुट्टी नाही.